नमस्कार.
शेतकरी मित्रांनो, मी sudhir ghoderao आपणा एक जे डुकरासाठी आणि जंगली रानटी जनावरांसाठी जे एक प्रयोग माझा प्रयोग केलेला आहे आणि ते औषध मी माझ्या बियाण्याला लावून आणि लागवड केली आहे. पंधरा जून रोजी आ, मी लागवड केली आहे. आता सध्या स्थितीमध्ये तूर निघालेली आहे. हे चांदूर रेल्वे रोडचं शेत असून आ, माझ्या शेतापासून पन्नास पाईपवर एक नदी, मोठी नदी आहे आणि माझ्या शेतातून जे धरण समोर अ, अर्धा किलोमीटर अंतरावर एक धरण आहे, ते मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू इच्छितो. तर शेतकरी मित्रांनो, मी वीस एकराची तूर जवळपास पंधरा जून रोजी टोकन यंत्राने दहा फूट अंतरावर बेडवर लावलेली आहे आणि हे मी प्रत्यक्ष लाईव्ह आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न आहे. आणि शेतकरी मित्रांसाठी हे जे मी आता शेत माझे शेत पाहिले तर शेतकरी तुमचे कधी खात नाही, याच्यासाठी एक शेतकरी आलेला आहे अरुण भाऊ डुकरे. त्यांचं शेत माझ्या शेजारीच आहे. त्यांनी कालपरा पेरलेला आहे. त्यांना पण मी माझा फॉर्म्युला दिलेला आहे आणि त्यांच्या त्यांच्यापासून तुम्ही जाणून घेऊ शकता ह्या डुकराविषयी माहिती. बोला अरुण भाऊ, नमस्कार.
नमस्कार भाऊ.
हां, तर तुम्ही बियाण्याला जे औषध लावलं आहे, तुम्ही हे जे शेत पाहायला माझे का बा डुकरानं खरंच खाल्लं काय, तर तुम्ही काय सांगू शकता शेतकऱ्या शेतकऱ्यांसाठी?
हो. हो. नाही, आता आपण पेरलं पर परवाच्या दिवशी आपणही पेरलं तर अजून दोन दिवस झाले काही आपल्या डुकराचे काही माग नाही आहे आपल्या वावरात.
नाही, माझ्या शेतातली गोष्ट सांगू राहिलो.
तुम तुमच्या शेतातलं वावर पाहून आलो मी तिथं. आता पाच सहा दिवस झाले जवळ जाणं येणं कोणाचं.
आठ दिवस झाले. हां
हो, कुठच्या कुठंच काही काही उकरलं नाही दिसत, काही नाही काही नाही. म्हणून मी तुमचं फोन मी लावलं बा तुमच्या बाजचं.
हां,
तर मला दोन दिवस झाले काही बाधा नाही आहे. बाकी लोकांच्या खूप तुरी उच उकरल्या आहे डुकराने.
डुकरांनी.
त्याच्यानंतर आपल्या अर्ध्या किलोमीटरवर आपल्याला तलाव लागून आहे, इथं साईडनं नदी आहे, तरी आपल्या इथं डुकराची बरीच प्रमाण क- जास्त आहे, पण तरी आपलं काहीच खाल्लं नाही अजून.
हां, साईडनं नदी आहे. पण अरुण भाऊ, माझ्या शेतातली तार लावला काय? हे रोडचं शेत आहे, चांदूर रेल्वे रोडचं शेत आहे माझं.
हो.
तार कुठे आहे काय?
तार कुठेच नाही आहे.
कुठे तार लावला काय?
नाही, तार नाही, तूर निघूनच राहिली.
तूर निघत आहे ना आता? पूर्ण तूर निघत आहे.
निघाली.
जवळपास आता सात दिवस झालेले आहे, सात आठ दिवस, सात दिवस झाले पूर्ण तूर निघत आहे. आणि हे मी शेतकऱ्यांसाठी सांगण्याचं आहे तुमच्या माध्यमातून.
हो.
तुम्ही शेतकऱ्यासाठी काय सांगू शकता माझे यशस्वी प्रयोग?
नाही नाही, जर बा खात असले तर हे औषध लावायला पुरते, चांगल्या प- प्रकारचं आहे. पुन्हा माग नाही होत, तूर खात नाही, आपल्याला नुकसान नाही आहे.
शेत ती थैली दिसते पिवळी, ते अरुण भाऊ डुकरेची. ते एक शेताच्या साईडनं यांचं शेत आहे अरुण भाऊ डुकरे यांचं, आणि त्यांना माझे प्रयोग पूर्ण माहीत असते. हां, आणखी शेतकऱ्यासाठी काय सांगू शकता माझ्या औषधी डुकराच्या फॉर्म्युल्यासाठी?
नाही, औषध चांगलं आहे, दोन वर्षापासून काढलेलं आहे त्यानं.
नाही नाही, खूप दिवस काढला आहे.
हो, पण आपण मी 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 दोन वर्षच झाले लावून राहिलो, तसा काही आपल्या ह्याच्यात नुकसान नाही आहे म्हणा.
आज यूट्यूबच्या माध्यमातून लोकांना माहीत होत आहे. हां हां,
आणि पुन्हा समोर चालून आपल्या तो चांगली तूर राहते.
शेंगा अवस्थेत पण मारतो तेव्हा पण माझं नुकसान नसते राहत, ते तुम्हाला माहीतच आहे.
हो. नाही, हो, ते फवाऱ्यात नाही आपण मारतो तर काही नुकसान नाही राहत.
हां, शेंगे अवस्था फवारणीच मारायचं.
हो, फवाऱ्यात मारू शकतो आपण ते औषध, त्याच्यावर नुकसान नाही आहे, चांगलं आहे ते.
तर अरुण भाऊ, लोकांना हे मजाक वाटते. आता तुम्ही प्रत्यक्ष जेव्हा पाहता तेव्हा तुम्ही प्रत्यक्ष पाहिले माझ्या शेतात
हां, आता प्रत्यक्ष कसं आहे, प्रत्यक्ष कसं आहे, कोणी कोणी असते आता, कोणी म्हणते काही, कोणी म्हणते काही, पण आपण उपयोग करून पाहायचा. आपल्याला जर अनुभव आला तर बा चांगला आहे. प्रत्येकानं अनुभव घ्यावा एक एक, अशी माझी इच्छा आहे.
हां. माझी अठरा एकराची वीस एकरा तूर लावून लावली आहे मी पंधरा जूनला. प्रत्येक शेतातली तूर खाल्ली का? पाहिलं ना तुम्ही?
हो, पाहिले मीच प्रत्यक्ष.
कुठंच खाल्ली काय?
तिकडे माझं शेत आहे अजून तुमच्या शेजारीच, तिथंही पाहिले मी, काही नाही आहे तसं नुकसान वगैरे काही नाही.
हां हां. हेच मला सांगायचं आहे काय शेतकऱ्याची माहिती शेतकऱ्यापर्यंत गेली पाहिजे या यूट्यूब माध्यमातून. धन्यवाद अरुण भाऊ.
धन्यवाद, नमस्कार.